नमस्कार, आम्ही के एस के बाप्पा परिवार पुन्हा एकदा आलो आहे पेणमध्ये.
नमस्कार, आम्ही के एस के बाप्पा परिवार.
तर हे आहे प्रगती आर्ट्स. आम्ही दोन हजार तेवीसची मूर्ती इथून बुक केलेली. तर आपण आज जाऊन अजून मूर्त्या बघूया.
आता आपण आलो आहोत प्रगती आर्ट्समध्ये. मंगेश दादाशी आपण त्यांच्या कला केंद्राची मूर्तीची माहिती घेऊया. आता ही कुठली मूर्ती आहे?
दोन फुटाचा शिवरेकर आहे.
शिव
शिवरेकर म्हणजे एक देता घेता गणपती, जो शास्त्रानुसार आपल्याला हवा असतोय तो गणपती एक.
ओके ओके. आणि ती पुढची
ह्याच्यामध्ये एक दोन फूट, आपण दोन फूट आहे चौरंग, जे चौरंगावर बसलेला म्हणजे चौरंगावर परिधान करायला गणपती असतो त्या चौरंग म्हणून हे नाव दिलेलं आहे.
ही दीड फुटामध्ये आहे का?
दोन फुटाचा आहे म्हणजे हा, फक्त सडपातळ असल्यामुळे ते दोन फूट वाटत नाही, पण दोन फूट हाईट कम्प्लीट दोन फूट आहे.
ती पण दोन फुट. ओके.
आणि विठ्ठल स्वरूपाचा आहे, म्हणजे माऊली नाव दिलेलं आहे.
ही विठ्ठल माऊली नाव दिलं.
आणि ह्याच्या पुढे दोन फुटाचा लालबाग राजा.
लालबागचा राजा. ओके.
खाली बघितलं गेलं तर सेम गणपती हा अडीच फुटाचा लालबाग राजा.
हा अडीच फुटाचा आहे.
आणि ह्याचा एक साधारण रूप पेशवा टाईप पण दिलाय. आणि थोडासा असं बघायला गेलं तर आपण विठ्ठल स्वरूपाचा पण पेशवा विठ्ठल असं नाव दिलं तरी चालेल किंवा नाव घेतलं संबोधलं तरी चालेल.
ओके.
म्हणजे दोन रूपात हे केलंय, पेशवाचं ह्याच्यात बसवलं आणि विठ्ठलाचं हे पोझिशन.
आपण हे सगळं फेटा, डायमंड वर्क सगळं करून देतो ना आपण?
हो हो, रेडी गणपती जसं आहे तसं.
आणि जसं कस्टमरला म्हणजे एखाद्या त्यांच्या ह्याच्याने पाहिजे तर तसंही करून भेटतं.
हा, त्यांच्या ह्याच्यात पण पण आता शक्यतो वेळ कमी आहे, कारण आता जरा बंदी वगैरे आले होते त्याच्यामुळे आम्हाला जरा वेळ कमी मिळालेला आहे.
ते
जेवढ्या लवकर करता येईल तर तुमच्या परीने मिळेल. हा, जसं फेटा पाहिजे, जसं पोझिशन पाहिजे तसं हुबेहूब तुम्हाला करून मिळेल.
लवकर बुकिंग करा. मग जेवढ्या लवकरात लवकर तुम्ही येऊन सांगितलं इथे तर त्यांना चांगलं पडेल.
हम्म हा, चांगलं पडेल.
ओके
हा गेल्या वर्षी दोन फुटामध्ये कृष्ण खूप व्हायरल झाला होता, त्याच्यामुळे जरा हाईट वाढवली आणि अडीच फुटाचा केला.
ओके. हा मूर्ती तुमच्याकडनं भरपूर हे झालेली का?
हो, गेल्या वर्षी एक दोन फूट होता फक्त.
हा, ते फिनिशिंग वर्कमध्ये कळतंय लगेच.
हम्म हा अडीच फुटाचा आहे.
हा अडीच फुटाचा आहे. ओके
हा एक मोर फर्निचर आहे, म्हणजे मोर दिलाय पण फर्निचर स्वरूपाचा मोर दिलेला आहे. त्याला एक अडीच फुटाचा मोर फर्निचर.
ओके ओके. आणि हा
हा एक राजा स्वरूपाचा गणपती आहे, अडीच फूट हा पण आहे.
राजा,
हा दगडूशेठ हलवा, दगडूशेठ हलवाई, हा एक खूप फेमस झालाय गणपती, कारण ज्वेलरी वर्क आणि त्याचा जो काम आहे तो कस्टमर लोकांना भरपूर आवडला.
हा दगडूशेठचा आहे. हम्म. आवडलेलं आहे. ओके.
आणि ही महाराजांच्या रूपात.
वरती छत्रपती शिवाजी महाराज, तो पण दोन फूट ब्रॉड असला कारण सव्वा दोन फूट बोलतो
ओके, ब्रॉड असल्यामुळे तुम्ही सव्वा दोन फूट बोलताय.
आम्ही, सव्वा दोन फूट. हा, तो चौरंग म्हणजे तिथे एक घेतला होता आपण.
ओके.
आणि हा दीड फुटाची दगडूशेठ हलवाई, हा अडीच फूट, तो दीड फूट.
आणि ती दगडूशेठची आहे ती? ओके, हा अडीच फूट तो.
आणि तो शिवरेकर जसा आपण तिथे केला होता.
ओके.
आणि तुम्हाला आणखीन पाहायचं असेल तर गोडाऊन मध्ये जा, काम चालू आहे आणि खूप गणपती रेडी पण आहेत.
ओके, गोडाऊनमध्ये अजून भेट. ओके,
डिस्प्ले सदा लावला नाही कारण वेळ मिळाला नाही अजून पण मिळाला नाही.
बरं बरं डिस्प्लेला लाव येईल.
आणि ते आउट ऑफ इंडियाचे वगैरे ते लवकरात लवकर पाठवल्या, पण आत्ता तर वेळ हा ते गेला out of Maharashtra, out of India.
ओके, बाहेरची बुकिंग तुम्ही पाठवून दिली. Okay,
आता जे आपलं मुंबई कोकण वगैरे आहे ना त्यांच्यासाठी काम हे चालू.
म्हणून जेवढं होतं तेवढं तुम्ही डिस्प्ले न करता पटापट जी मूर्तीचं जे.
हम्म आणि यावर्षी मूर्ती शॉर्टेज आहे. ज्यांना कोणाला हवं असतील मूर्ती भाविकांना त्यांनी त्वरित बुकिंग करून बुक करून स्वतःचा गणपती घ्या, कारण गणपती सर्वांनाच मिळतील असे हे सांगता येणार नाही.
ओके,
कारण जेव्हा आम्ही वर्षभर काम करायचो तरी गणपती पुरवता येत नव्हतं आणि आता पाच सहा महिन्याची गॅप झाली म्हणजे तुम्ही लक्षात घ्या गणपती पुरणार.
गॅप झाली. येस, हो हो हो.
ती आर्ट्सच्या कारखान्यामध्ये. तर दादा इथे काम करतायत.
तर प्रगती आर्ट्समध्ये मंगेश दादाने आपल्याला सांगितलेलं ही तीन फुटाची राधाकृष्णाची मूर्तीच्या रूपात बघून घ्या म्हणून. इथं सगळे दादाचं जसं म्हणणं होतं की जेवढा लवकरात लवकर तुम्ही येऊन बुकिंग करू शकाल तेवढं ते चांगलं राहील, कारण की सगळ्या मूर्त्या ह्या दिसत आहेत ते सगळे जाणार आहेत, म्हणजे बुक झालेले आहेत.
तर ही मूर्ती तुम्ही बघू शकता, याचं बसण्याचं वाहन थोडं वेगळं आहे. आणि ही मूर्ती आपण दोन हजार तेवीस मध्ये इथूनच बुक केली होती. ह्याचा कलर थोडा वेगळा आहे फक्त. आता ही टिटवाळ्याच्या रूपामध्ये आहे आणि आम्ही गुफाचं डेकोरेशन केलं होतं, ते आमच्या यूट्यूब आणि इन्स्टा I डीवर तुम्ही पाहू शकता. आपण वरती चाललोय, वरती पण भरपूर मूर्त्या आहेत. ही ही खूप छान आहे.
तर दादा इथे काम करतायत. हम्म, ते हे ज्वेलरी लावतात. हम्म. हे दादा ज्वेलरीचं काम करतायत, तर आपण ते बघूया. मंगेश दादा बोलले होते मूर्तीचं काम, धोती, डायमंड वर्क, शॉल सगळं सुंदर आणि ए वन क्वालिटीचं आहे.
तर आता आपण आलो आहोत साहिल आर्ट्समध्ये.
तर आता आम्ही साहिल आर्टच्या कारखान्यामध्ये आलो आहोत. इथे सगळे कलाकार मूर्त्यांना रंग देत आहेत. तुम्ही बघू शकता इथे खूप सुंदर काम आहे यांचं, एकदम रिअलिस्टिक. आम्हाला खूप आवडलंय.
तर आता आपण आलो आहोत साहिल आर्ट्समध्ये. आपण साहिल आर्ट्सच्या साहिल दादाबरोबर बोलूया. तर दादा, आपल्या या कारखान्याला किती वर्ष झाले?
एक पंधरा ते वीस वर्ष झाले.
ओके.
आणि म्हणजे तुमच्याकडे सगळं प्रॉपर म्हणजे मूर्ती बघून तर मला खूपच छान वाटलं आम्हाला सगळ्यांना, कारण की सगळं एकदम सिम्पल वगैरे आणि हे सगळं तुम्हीच सगळं करता ना, म्हणजे पेंटिंगपासून सगळं तुमचंच असतं, म्हणजे मूर्ती बनवण्यापासून सगळं.
हो. हो हो आम्हीच. हो.
आणि आपल्याकडे शाडूच्या मातीच्या पण आहेत आणि पी ओ पीच्या पण आहेत का मूर्त्या?
हो.
दोन्ही आहेत.
हो, दोन्ही पण आहे.
ओके. आणि स्टार्टिंग किती फुटापासून चालू आहेत मूर्त्या?
स्टार्टिंग एक ते सव्वा फुटापासून आहे आणि जसे आमचे मंडळाचे वगैरे असतात ना गणपती, मंडळाचे असतात, ती लास्ट एक दहा फुटापर्यंत असते.
ओके, मंडळाची पण बुकिंग घेतो. ती लास्ट कितीपर्यंत, किती फुटापर्यंत आहे? ओके, दहा फुटापर्यंत. आणि आता बुकिंग चालू आहे ना आपली की?
बुकिंग होलसेल बंद आहे.
ओके, होलसेल बंद आहे, आता घरगुतीसाठी चालू आहे.
घरगुती घरगुती चालू आहे. हां, घरगुतीसाठी आहे.
ओके. आणि हे आपलं इथं आतमध्ये काम कलरिंगचं चालू आहे. बाहेरच्या ह्याच्यात तुम्हाला बघायला भेटेल की तिथे त्यांच्या पी ओ पीचं जे म्हणजे सगळ्या कलर फक्त मूर्त्या करून ठेवलेल्या आहेत ते तुम्हाला बघायला भेटेल आमच्या व्हिडिओमध्ये. आणि बाकीचे या तुम्हाला दाखवतो. ह्या सगळ्या वरच्या मूर्त्या आहेत ते शाडू मातीच्या आहेत इकडच्या, ते एक फुटापासून ते दीड फुटापर्यंत आहेत शाडूच्या. पी पी ओ पीच्या मूर्त्या तुम्हाला बघायला भेटतीलच, छोट्यापासून म्हणजे छोटी अर्धी फूटपासून ते भरपूर फुटापर्यंत आहेत. ही एक मूर्ती बघा, ती सिंपल आणि एकदम सोबर दिसते.
नंबर बुक आहेत का?
कोणते?
नंबर लिहिले ते.
नाही, हे कसे होलसेलचे कस्टमर असतात ना.
दादांचं काम म्हणजे जे डोळ्यांचं काम आहे ते तर साहिल दादाने एक नंबर केलेलं आहे.
चालू.
या सगळ्या पी ओ पीच्या आहेत. हे शंकरच्या रूपात बघा ही एक मूर्ती खूपच छान आहे. तुम्ही करतोय आणि तुम्ही करताय त्याच्यामध्ये आहे
नाही सॉरी.
त्याच्यात नाही का? आणि किंवा ती बघा, ती जी तेजुकासारखं आहे बघा,
कुठलं?
म्हणजे ते त्याचे कान बघा तेजुकासारखे आहेत. हे बघा ही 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 ह्याच्यामध्ये साडूची आहे का?
त्याच्यामध्ये नाही चालू.
हा,
तेवढे मोठे नाहीत ते, आता बहुतेक आणून दिले, बाहेरून आणून दिले ते पेंटिंगसाठी.
ओके. हे सगळे पीओपीचे आहेत ना?
ही पी ओ पी आहे.
ओके. शाडू मातीच्या ह्या किती आहे लास्ट किती फुटापर्यंत आहे आपल्याकडे?
आमच्याकडे फक्त दीड फुटामध्ये.
ओके, दीड फुटापर्यंत. हे चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर असे लिहिलं आणि बाकी पीओपीचे आहे ना. ही बघा शंकराच्या रूपात पण आहे मूर्ती. त्यानंतर ही बालाजीच्या रूपात आणि याचं मोशक बघा खूपच सुंदर आहे.
आणि ही एक मूर्ती जास्वंदाच्या फुलामध्ये.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या इन्स्टा I Dila follow करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.